छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी ब्रिगेडचा जय जिजाऊ, जय जिजाऊ. भारतीय संविधानाचा, भारतीय तुम संघर्ष करो, प्रवीण दादा तुम संघर्ष करो, प्रवीण दादा तुम संघर्ष करो.
अनेक लोकांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि पाठिंबा दर्शवला. प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरचा हल्ला किंवा पुरोगामी लोकांवरती हल्ले करून त्यांचे खून करणं ही काही Maharashtra मध्ये नवीन बाब नाही. यापूर्वी देखील अनेक विचारवंतांच्यावरती हल्ले करून त्यांचे खून करण्यात आले. नरेंद्र दाभोलकर असतील, कॉम्रेड गोविंद पानसरे असतील, कलबुर्गी असतील, वेगवेगळ्या विचारवंतांवरती त्यांचा जीव घेण्याचं काम या विचारधारेनं केलेलं आहे. पण या गोष्टींना न डगमगता नव्या दमाने काम करायची प्रेरणा घेऊन आमच्यासारखे कार्यकर्ते या हल्ल्याचा निषेध करतोय. जनसुरक्षा कायद्याची कोणत्याही प्रकारे आवश्यकता नसताना प्रचंड बहुमताने विधानसभेमध्ये या सरकारने, बीजेपीच्या नेतृत्वाखालच्या सरकारने परवा पास केलेला आहे विधानसभेमध्ये. या ज्या गोष्टी घडतायत, जणू काही या देशातले कायदे अपुरे आहेत, या देशाची राज्यघटना अपुरी आहे, या देशाचा एकूणच कारभार मागच्या काळामध्ये चुकीच्या पद्धतीने झाला, लोकांच्या डोक्यामध्ये गैरसमज पसरून अशा प्रकारच्या घटना या राज्यामध्ये घडतायत. कायदे बदलले जात आहेत, नवे नको असलेले कायदे, सर्वसामान्य लोकांना त्रास देणारे कायदे या राज्यामध्ये आणले जात आहेत. या घटनेचा निषेध देखील, या जनसुरक्षा कायद्याचा निषेध म्हणून देखील आज या सर्व कार्यकर्त्यांनी, आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन निषेध केलेला आहे आणि ती भूमिका लोकांच्या समोर दिवसभरामध्ये स्पष्ट केलेली आहे. आम्ही या आंदोलनामध्ये, या निषेध धरणे आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आणि पाठिंबा दिलेल्या या शहर आणि परिसरातल्या तमाम लोकांचे आम्ही आभार मानतो आणि माझं या ठिकाणचं आपल्या समोरचं निवेदन संपवतो. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कर्तृत्वाच्या कार्यापासून प्रेरणा घेऊन शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनुसार या राज्यामध्ये अनेक संघटना गेल्या अनेक वर्षापासून काम करतायत. त्या संघटनांच्यामध्ये संभाजी ब्रिगेड नावाची एक संघटना अनेक वर्षापासून लोकांमध्ये प्रबोधन करणं, वेळोवेळी निर्माण होणाऱ्या प्रश्नांवरती आंदोलन करणं अशा प्रकार स्वरूपाचं काम गेल्या अनेक वर्षापासून करते आहे. या शहरात, तालुक्यात आणि परिसरात, जिल्ह्यात देखील असंख्य कार्यकर्ते संभाजी ब्रिगेडच्या नेतृत्वाखाली काम करतायत. या संभाजी ब्रिगेड या संघटनेचे Maharashtra चे अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जात्यांध धर्मांध लोकांनी जो हल्ला केला, त्यांच्या तोंडाला काळे काळं फासलं, मारहाण केली, अपमान केला, अवमान केला, ही घटना पुरोगामी Maharashtra ला मान खाली घालायला लावणारी आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतोच आहोत आणि हा निषेध गावोगावी वेगवेगळ्या पद्धतीने पुरोगामी कार्यकर्ते करतायत. आज त्याचाच एक भाग म्हणून पाचोरा शहरामध्ये आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी हे निषेध आंदोलन, धरणे आंदोलन, एक दिवसाचं आंदोलन या तहसील कचेरीसमोर, प्रांताधिकारी कचेरीसमोर, पोलीस स्टेशनच्या समोर या ठिकाणी संपन्न केलं.
राजकीय पक्षांच्या, अराजकीय संघटनांनी ज्यांनी ज्यांनी आमच्या या स आंदोलनाला पाठिंबा दिला, अशा सर्व राजकीय सामाजिक पुरोगामी चळवळीच्या, जसे की मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, बामसेफ असेल, विविध सामाजिक संघटना असतील, समता सैनिक दल असेल किंवा इतर आंबेडकरी पुरोगामी Maharashtra तल्या चळवळीत काम करणाऱ्या ज्या ज्या पदाधिकारी असतील, संघटना असतील, अशा सर्व नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे मी आजच्या या धरणे आंदोलनाच्या औचित्य साधून सर्वांचे आभार व्यक्त करतो व पुढील आंदोलन कसं आपल्याला सुरळीत पद्धतीने नियोजनबद्ध करण्यात येईल अशा संदर्भातल्या या ठिकाणी चर्चा घडून आलेल्या आहेत. म्हणून आजचं हे आंदोलन आदरणीय सुनीलदादा शिंदे, ज्येष्ठ पाचोरा तालुक्याचे विचारवंत खलीलदादा देशमुख अशा प्रमुख नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आजचं हे आंदोलन शांततेत, लोकशाही मार्गेत, कायदा सुव्यवस्थेला कुठलंही गालबोट न टाकता समाप्त झालेलं आहे, असं मी या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन जाहीर करतो. आज पाचोरा शहरामध्ये प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, त्याचबरोबर जनसुरक्षा विधेयक हे सर्वसामान्य चळवळीच्या रोडावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यासाठी किंवा पुरोगामी चळवळीसाठी किती घातक आहे याच्या संदर्भामध्ये धरणे व एक दिवसीय निषेध आंदोलनाचं नियोजन पाचोरा शहरातील मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, समता सैनिक दल व इतर सामाजिक पुरोगामी संघटनेच्या पाठिंब्याने सर्व चळवळीचे कार्यकर्ते, ज्येष्ठ मार्गदर्शक यांच्या एक दिवसीय धरणे आंदोलनाच्या आयोजनामध्ये आज पुरेपूर प्रतिसादामुळे चार वाजता या धरणे आंदोलनाची सांगता होणार आहे. खरं तर प्रवीणदादा गायकवाड गेल्या अनेक वर्षापासून या Maharashtra मध्ये फुले शाहू आंबेडकरी विचारधारा पेरण्याचं काम करीत आहेत. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून प्रवीणदादा गायकवाड यांनी फुले शाहू आंबेडकरी विचारधारा मुळापासून पेरण्याचं काम या Maharashtra मध्ये केलेलं आहे. अशा विचारवंत प्रबोधन करणाऱ्या एका वरिष्ठ नेत्यावर अशा प्रकारचा भ्याड हल्ला होणे हे पुरोगामी Maharashtra साठी दुर्दैवाची बाब आहे. याचा निषेध म्हणून आज आम्ही या पाचोरा शहरामध्ये सन्माननीय तहसीलदार साहेब यांच्या आवरणामध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन घेतलं. परंतु हे धरणे आंदोलन करून सामाजिक प्रबोधन घडवण्याची महत्त्वाची जबाबदारी आमच्या सर्व चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची होती. परंतु असे जर भ्याड हल्ले कालांतराने पुरोगामी Maharashtra त चळवळीत काम करणाऱ्या नेत्यांवर, कार्यकर्त्यांवर जर होत असतील तर याचा तीव्र निषेध म्हणून पुढे चालून आम्ही आमच्या आंदोलनाची तीव्रता बदलणार आहोत. यासाठी ज्या ज्या वाईट प्रवृत्तीच्या संघटना असतील, लोक असतील, अशा लोकांना जे मिळणारं राजकीय पाठबळ आहे हे त्वरित थांबवलं गेलं पाहिजे, अशी आमची प्रमुख भूमिका आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून राहणार आहे.